नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहे तांदूळाच्या पिठापासून कुरडई म्हणजेच पातळ पापड. तर चला न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, कुरडई बनवण्यासाठी आपण घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आपण 1 ग्लास. हे बघा, या ग्लासाने आपण 1 ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण सोडणार आहे आता मीठ. मीठ आपण आपल्या आवडीनुसार सोडा आणि हा थोडासा ओवा. या पिठाला आता आपल्याला हे सर्व मिक्स करून यामध्ये थंड पाणी घालायचं आहे आणि याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून आपण या पिठाला एकदम थोडं असं पातळ केलेलं आहे आणि न याच्यामध्ये गाठी पडता आपल्याला हे छान बारीक करून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा, मी कसं बारीक केलेलं आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इकडे बघा, मी याच ग्लासाने 4 ग्लास पाणी या पातेल्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान उकळू दिलेलं आहे. आपल्याला उकळूनच घ्यायचं आहे आणि हे तयार केलेलं बॅटर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. छान उकडलेलं आहे पाणी. आता आपण थोडं थोडं करून यामध्ये हे भिजवलेलं पीठ आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. आणि सारखं सारखं हलवत राहायचं आहे, यामध्ये गाठी पडल्या नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला याला आता शिजून घ्यायचं आहे, पण आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, गाठी पडू द्यायच्या नाही. हे बघा, आता या चिकाला छान शिजलेला आहे आणि आता या चिकाला छान बबल्स यायला लागलेला आहे. हे बघा, असे बबल्स येऊपर्यंत आपल्याला हा चीक शिजवून घ्यायचा आहे. तर आता बघूया आपण हा चीक तयार झाला का नाही, शिजला की नाही. ते थंड पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि बघायचं आहे. आपण गॅसचा पॉवर कमी केलेला आहे.
इकडे बघा, आपण पाण्यामध्ये टाकून बघूया. अजून आपला चीक तयार व्हायचा आहे. आपल्याला अजून 2 मिनटं छान शिजून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता तर जास्त बबल्स यायला लागले, म्हणजेच आता आपला हा चीक तयार झालाच असेल. तर आता आपण बघून घेऊया झाला की नाही ते तयार. तर हे बघा, आता हा चीक तयार झालेला आहे आणि वरसुद्धा येत नाही आहे, खाली बुडायलाच लागलेला आहे पाण्यामध्ये. तर हा चीक आता तयार झालेला आहे. तर याची आपण आता कुरडई बनवू शकतो. पातळ पापड तयार करायला तयार झालेला आहे. तर आपण गॅस आता एकदम मंद करूया आणि आता याच्या आपण करूया तयार कुरडई. आता पूर्णपणे आपण गॅस बंद केलेला आहे आणि हा चीक आपण भांड्यामध्ये टाकूया. तर हे बघा, आपण बाहेर आलेलो आहे आणि हे बघा, ही जे पातळ पन्नी आहे या पन्नीला आपण तेल लावलेलं आहे. ही बघा, ही पन्नी आहे आणि या प्लास्टिकच्या पन्नीला आपण तेल लावलेलं आहे आणि आता याच्यावर आपल्याला पापड टाकायचे आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला सर्वच पापड तयार करायचे आहे. आता आपण थोड्या कलरफुल पापड बनवणार आहोत. थोडा रंग टाकायचा आहे याच्यामध्ये आणि छान रंगीत कुरडई बनवणार आहे आपण.
चिमण्या आल्या बघ. अशाच प्रकारे आपल्याला सर्वच पापड असे टाकायचे आहे आणि छान कडक उन्हामध्ये सुकवायचे आहे. तर हे बघा, आपण तांदूळाची जे कुरडई बनवलेली आहे, पापड बनवलेले आहे, ते तयार करून छान आपण 2 दिवस उन्हामध्ये सुकून घेतलेले आहेत, उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे हे तयार झालेले आहे. बघा, 2 दिवस छान उन्हामध्ये वाळवल्यानंतर ते असे तयार झालेले आहेत. आणि आता हे वाळलेले पापड आपण आता तळून घेणार आहे. छान तेल गरम झालेलं आहे. तर हे बघा, आपण पापड तळून घेतलेले आहे आणि मी विदर्भाची असल्यामुळे आमच्याकडे याला कुरडई म्हणतात. तुम्ही काय म्हणता ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, आता हे कशी झालेली आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम अशी मस्त खमंग असे कुरकुरीत असे तळून घेतल्यानंतर खायला तयार झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा असेच पापड करून बघा, कुरडई करून बघा उन्हाळ्याचे वाळवण म्हणून.
तर अशा प्रकारे आपण तांदूळाचे पापड बनवलेले आहे, कुरडई बनवलेली आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्कीच करून बघा आणि खाऊन बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.